गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज ना छोटंसं एक फॅमिली फंक्शन होतं आणि त्याच्यासाठीच एवढं छानसं आवरून आम्ही सगळे निघाले होतो. आणि फॅमिली फंक्शन आवरून झाल्यानंतर मी माझ्या मावशीच्या घरीही जाणार आहे आणि त्यामुळं आपला आजचा vlog स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. या महिनाभरात माझ्याकडून vlog टाकण्यासाठी खूपच निष्काळजीपणा झाला आहे, तर इथून पुढं मी प्रयत्न करेन की रेग्युलर आपले मिनी vlog किंवा मोठे vlog येतील म्हणून. तर माझ्या मावशीच्या गावाला आली, माझी 2 नंबरची मावशी आहे इकडं. तर सहज इकडं कार्यक्रम होता थोडासा म्हणून आली होती. तर इकडे एक भाऊ बसलाय माझा, हा 3 नंबरचा, म्हणजे मावशीचा माझ्या 3 नंबरचा मुलगा आहे, मावस भाऊ आहे माझा. इकडं हा 2 नंबरचा आहे आणि एक आणि त्यांची दाजी आहेत, ह्यांना तर तुम्ही ओळखत असाल vlog मधून अधूनमधून दिसत असतील तुम्हाला.
हे आमची दाजी आहेत ना.
आणि ही माझी 2 नंबरची मावशी आहे, इकडं जवळ जरा. हा बघा, असं बऱ्याच ठिकाणी तुम्ही म्हणता दाखवत जावा फॅमिली vlog, पण अशी लाजते ती, पळते ती सगळी,
आतले माणसं राहते.
आहे की नाही? तरी हा आतली घ्यायची ती की अजून त्यांना ठेवून चालतंय, ताईने मुदाम केलं म्हणते.
आतली माणसं राहतील या.
तर ही मावशी आहे माझी 2 नंबरची, अशा एकूण 7 मावशी आहेत मला, त्यातली ही 2 नंबरची. मग इकडं आलती, म्हटलं चला आज इथं vlog शूट करावं. मागच्या वेळेस पण आलती, पण ही भाऊ म्हणला होता काढ व्हिडिओ, पण जरा गडबडीत होतो म्हणून काय व्हिडिओ काढला नव्हता. तर ह्याच्या इंटरेस्ट पाय आजचा vlog आहे, त्यामुळे शेवटपर्यंत स्किप न करता बघा.
बरं झालं योगा योगा आला मग.
हा योगा योगा आला रे आज. वातावरण एकदम मस्त आहे बघा. पहिलं यायचो कधी कधी सुट्टीला, आता एवढं पोरांच्या शाळेमुळे होत नाहीये ना. आणि इकडं आता भाऊजा यायच्या लावल्यात आलेल्या कामाला. इकडे ही छोटी भाऊज आहे, त्या 3 नंबरच्या भावाची मिसेस आहे ही. आणि इकडे ही 2 नंबरची भाऊज आहे. इकडे ह्यांच्यापाशी आव्हानपाशी बसलेला जो भाऊ होता त्याची ही मिसेस. असं आम्ही मैत्रिणी पण आहे शाळेत, हा 10वीत मैत्रिणी होतो त्या टायमिंगला, म्हणून ते पण सांगितलं. आणि इकडं आता ही माझ्या मोठ्या भावाची बायको, हिला तर बघितलंच असेल तुम्ही.
आई मी आली हा.
आणि ही भावाची मुलगी आहे 3 नंबरच्या, असं आहे.
आई आली हा सानूकडनं.
या की जायचंय का? आणि गोकर्ण बघा इथं किती मस्त फुललाय, दाखवते तुम्हाला. आणि मावशीनं आमच्या बघा किती उडीद उडीद ठेवलाय इथं करून, भिजलाय बहुतेक थोडाफार पावसात. हे असं रानातलं काय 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 असते, जुनं बांधकाम आहे हे, अशा पद्धतीचं सगळ्या खोल्याच खोल्या खोल्याच खोल्याच चारी बाजूला. हे बघा तिकडून असं आहे तर इकडंपर्यंत असं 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 फिरलं ना तर इकडंपर्यंत ह्या रूम तिकडं अजून आहे. रानात म्हटलं की हे असंच असतं. आणि हा 5 पाकळ्यांचा गोकर्ण माझ्या पण आठवणीत नव्हतं, पण आमच्या वहिनींपाशी मी बिया दिलत्या त्याच्या. आणि बघा जमिनीत लावलं, ह्याला किती भारी फुलं आलेत, एकदम मस्त फुलं आलेत, मोठी मोठी आलेत. म्हणजे आपल्या घरच्या वेलापेक्षा मोठी मोठी फुलं आहेत ह्या वेलाची. खतरनाक व्ह्यू आहे बघा सगळा.
आधी भाऊजाई चहा घेऊन आली, चहा पण दाखवती, भाऊजाई बी दाखवती. हे बघा जोड दिसती आता तुम्हाला. हा इथं भाऊ बसलाय, त्याची ही बायको आहे. चहा घेते अगोदर, तुम्हाला नंतर झाड दाखवते. आपला फेवरेट विषय असतो जिथं जाईल तिथं झाडांचा. चहा पिल्यानंतर मग तुम्हाला मस्त अशी झाड दाखवते.
आत्ता जो समोरून गाडीवरून उतरला तो माझा सगळ्यात मोठा भाऊ आहे आणि आम्ही सगळेच फॅमिली फंक्शनसाठी गेलो होतो, त्यामुळे तोही तिथे आला होता नंतर.
चला आपला जिवाळ्याचा विषय दाखवते तुम्हाला. ही ह्या फुलात झाडाच माहित नाही ना नाव रे? नाव माहित नाही ना?
काय काय बाबा, काय नाव आहे निळ्या फुलाचं?
आता हे दुसरंच काय तर नाव सांगेल बरं का मला.
ब्ल्यू रोज म्हणते त्याला.
हा
ब्ल्यू रोज आहे का? ते माझा मोठा भाऊ तर तुम्हाला माहितीच आहे, व्हिडिओत बघताच तुम्ही नेहमी. तर त्याला विचारलं, म्हणलं ह्याचं काय नाव बिव माहिती आहे का? म्हणतो ब्ल्यू रोज आहे. तर कुणाला माहित असेल तर कमेंट करून नाव मला नक्की सांगा.
तुला झाडं लावते, तुला माहित
खूप भारी दिसतंय बघा हे फुल. आणि हे लाल ब्रह्मकमळ आहे आता, सॉरी कृष्णकमळ आहे. तुम्ही ह्यातलं ते जांभळं कृष्णकमळ पण बऱ्याच जणांनी बघितलं असेल, पण हे लाल रंगाचं कृष्णकमळ आहे. अगदी फांदी जरी तुम्हाला कटिंग कुठून मिळाली ना तर ह्याची उगवती. आणि त्याचबरोबर आपल्याकडे हा पीच कलरचा एक गुलाब होता, तर तो गुलाब आहे ना आपला बघा जळून गेला, पण इथं बघा किती भारी फुलं आली त्याला. ओ हा, आणि इकडं आहेत का नाही, ही भावाने आता गाडी घेतली माझ्या नवीन, 8च दिवस झाले. आणि इथं ही दोन हिरो दिसतेत ना, ती दोन भावांची दोन मुलं आहे ती. लाजून कुठले कुठे उभारलेत बघा, जवळ व्हिडिओ म्हणले की अशी लांब लांब पळतेत सगळी.
ए तायडे, व्हिडिओ मध्ये म्हण की मागची धाकटी पोरगी ह्या थोरल्या भावाने देव केली
हा,
झालंय झालंय ते.
म्हणा.
आणि माझ्या धाकट्या पुरीव, माझ्या थोरल्या भावाचा धाकट्या पुरीव लय डोळा आहे, पण मी काय तिच्या मध्ये येणार नाही.
देव केली म्हणे, मग पुढं माझ्या पुरावा होतोय.
त्याचा लय टपून डोळा आहे. धाकटी पोरगी ती वर्षानं मोठी आहे त्या पोरापेक्षा, तरी बी चाललंय त्याचं दी दी म्हणून.
फोन लावा, फोन लावा.
हा
बरं चालतंय, मग तसं करतो
काय म्हणतो?
जावा तुम्ही,
काय
मी जातोय पुढं Akluj पर्यंत.
गाडीत येते
Akluj पर्यंत येतो का? बरं, तुला देतो तिथं.
जावा तुम्ही, गाडीत येते त्या.
काय अरे पोरची गेला सगळा, जरा असा नीट कर की.
ते त्यांनी 29,000ला काय तर हे केलं वाटतं.
होय
28,000ला ठरवलंय,
अरे ते नगरला काहीतरी आहे रे,
काय वर कॅप.
प्लांटेशन करायचंय.
प्लांटेशन नको करू.
हा
नगरला डॉक्टर एक औषधं दिल्यावरती येतंय बरोबर.
हा
कुठला माझ्या
केस येते ती
बर, ती धाकटी पोरगी देव केली म्हण की.
ॲड्रेस तुला देतो.
नाही, तसलं जमत नाही. आणि असलं केसाच्या उपचाराचं काय असलं तर सांगा लवकर.
म्हण म्हण विमानतळ झाले ते मला.
विमानतळ झाले ती सगळी, उड्डाण पूल आहेत पुन्हा सगळं.
चहाच पित नाही महेश भाऊ, नाही चहा पित ती.
मी नाही
आणि इकडे एक भाचा आहे बघा, सगळ्यात बारका आहे, दोन नंबरच्या भावाचा ही मुलगा.
नाही बाबा, तुझा वासच नाही. दूध घेऊन यायचं परत एक कप दूध परत ते साखर टाकलेलं बाद व्हायचं.
एका भाऊजाईला थांबा दाखवते, असं कन्फ्युजन होणार नाही.
पहिल्यापासून
ह्याला दोन मुलं आहे ती, एक तो गाडीपाशी तिथं उभारला होता आणि हा आणि इथं
कृषी उत्पन्न बाजार समितीचा सदस्य आहे, संचालक संचालक
आणि हा जो आहे तो इंदापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आहे.
कृषी उत्पन्न
आता किती वर्ष झाली तरी?
10 वर्ष 15
15.
15 वर्ष झाली.
वर्ष झाली. हा.
15 वर्ष झालं खुर्ची सोडायला तयार नाही अजिबात सुद्धा, सोडायची पण नाही होय. आणि ह्या भाऊजाईला दोन मुली आणि एक मुलगा आहे. आता कृष्ण कुठे गेलाय? आलो आलो इकडे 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 की.
ए ये की कृष्णा.
हे बघा, तुम्ही कृष्ण नाव ऐकल्यावर कसं कृष्णाच्या पहिल्यांदा लीला आठवतेत ना, तसाच हा सेम कृष्ण आहे बघा, सेमच.
त्याच्यात बघ समोर.
काय नाही म्हणजे कृष्णाच्या लीला आणि ह्याच्या लीला काय फरकच पडायचा नाही. असाही कृष्ण आहे. तर बसलोय आता इथं मस्त गप्पा टप्पा मारतो.
नाही पण ती एक मोठा.
मावशीची आमची पेरूची बाग आहे, असू दे दाखवूया. कच्चा आहे का ही? त्याला ती तशी पॅकिंग मध्ये करून झाडाला ठेवले, तिथं आणून ठेवलेत पुरींनी माझ्या पाठीमागं. आता वेळ नाही ना तर तुम्हाला दाखवलं असतं थोडंसं फिरून, परत कधीतरी निवांत आल्यानंतर. वानवळा मावशीच्यातला केवढा पेरू आहे, पेरू आहे का पेरा आहे बघ की केवढा आहे अगं.
अगं ह्याच्यापेक्षा डबल टिबल असते.
गप्पा गोष्टी झाल्या आणि वेळ निघण्याची झाली तर शेतातला हा पेरूचा वानोळा इथं भाऊजया भरत होत्या आणि माझ्या मोठ्या मामांची मुलगी ही या मावशीच्या घरी दिलेली आहे, त्यामुळे सून आहे. त्यामुळे इथं योगायोगे माझ्या मोठ्या मामींचीही माझी भेट झाली.
ए मामीला बी घ्या रे व्हिडिओ.
आले ते ते आज जाऊन घे की.
हा बसते नाही का?
घेते का घेते का?
बाहेरचं. हा देते की.
ये की घे की. त्या सँडलनी तर अजूनच उंच
रूम मध्ये
वाटणीदार तुम्ही आहे की.
दिसती या.
रोड आधी फोन आला नाही, डायरेक्ट गाडी क्रॉसिंग झाली असती, गाडी गाडी आता खाली झाला त्याचा फोन आला बॉक्स पाहिजे.
बस बस. ती म्हणते आम्हाला पण द्या म्हणून सांगितले. मी म्हटलं वाटणीदार आहे की तुम्ही.
पैसे
अशा ध्यान राहू द्या होय आमच्या लेकवर बरं का.
होय अगं, परवा दिवशी जाऊन येते आता ते खोटी एक म्हणून.
मामी धर.
इकडे मामी व्हिडिओ काढ द्या मामी बरोबर. तू ये की सानू. नको.
ये की ये की. थांब मी घेते तुला.
ही माझी मोठ्या मामाची बायको आहे मामी. म्हणजे आमच्या ह्या मामीची म्हणजे माझी ही जी लेक जी आहे मामीची तीच आमच्या मावशीची थोरली सून आहे. आता ती तिकडे आहेत गडबडीत दाखवायला थोडं शेतात येतं, त्यामुळे दाखवणं काही झालं नाही तुम्हाला गुंतल्यामुळं. मामी तरी आली बाबा काय म्हटलं मामी दाखवावी तुम्हाला, तेवढंच आठवणीत राहतंय की. पाया पडू द्या.
अयो नको, तुम्ही नाही पडायचं, आम्ही पडायचं उलट तुमच्या.
असू द्या उलट होऊ द्या नाही तर सहज होऊ द्या, पण मोठा तरी होऊ नको.
उलट उलट होतंय, बाचीच्या पडायचं नसतं.
बाचीच्या मग काय मामीने पडावं नसतं बघ.
मामीने बाकीचं पडायचं असतं असं नाही की तसं नाही करायचं.
आता कोण पडतंय का पण आमच्या माम्या पडते ते पण पाया.
कच्चा आहे ग म्हणलं, कापून घ्या.
त्या पोरीने कसं ठेवलंय ते टाका की.
मग काय.
चला.
डाग पडेल त्यात.
तुझं आहे का हे?
माझा आहे.
त्याला डाग पडेल की पर्सला.
ताईच आहे ते.
आणि हातात घेते मी. काय आहे?
आंबा आहे.
कच्ची गैरे काय?
हा.
वयस नाही.
चला टाकतं डायरेक्ट. बाई, कुत्र केवढा आहे.
बघाय घेतलं ग तिला.
घेतलं सानूला.
त्या आंब्याखाली कुठं किती फुलतं तिकडं असतं सगळं सफरंग झाली आहे.
हा, सानू येत नव्हती ग.
बघ की उशीर आलो ग जरा.
कसा वाटला आजचा vlog हे कमेंट करून नक्की सांगा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.